अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. दिंडोरी व नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नामदार सौ डॉक्टर भारतीताई पवार दिंडोरी लोकसभा व श्री हेमंत गोडसे नाशिक लोकसभा यांचे उमेदवारी अर्ज आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार, नामदार गिरीशभाऊ महाजन, पालकमंत्री दादाजी भुसे, ज्येष्ठ नेते नामदार छगनराव भुजबळ, विधानसभा उपसभापती नरहरी झिरवाळ, आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, आमदार सरोज आहिरे, आमदार माणिक कोकाटे, आमदार सुहास कांदे, दिलीप बनकर, आमदार नितीन पवार, महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल केले. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.